चिपळूण तालुक्यातील धमणवणे येथे झालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनाचे अवघा महाराष्ट्र हादरला होता अडुसष्ट वर्षीय वर्षा जोशी यांच्या हत्याप्रकरणी गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवर तपास सुरू केला पोलिसांच्या हातात महत्त्वाचे दोरेद्वारे सापडले असून एका आरोपीला गजाआड करण्यात यश आले आहे तर दुसरा फरार आहे फरार आरोपीचा तपास सुरू असून मूळचा साताऱ्याचा असल्याचे समजते पकडलेल्या आरोपीचे नाव जयेश गोंधळेकर

त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलिसाने सूत्र हलवली आमची अडिशनल एस पी आमची एस डी पी ओ आपले चिंचे पी आय एमची टीम तसेच एल सी पीची टीम असे सगळ्यांनी तपा, तपास तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याचे राहद्याने त्यांनी त्यांचा निर्गुण खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झाली आहे सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या रा, चेन आणि अशा प्रकारचा त्यांनी घरातून घेऊन गेलेला होता नेमका कशा प्रकारे कशा प्रकारे त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात मध्ये होते आणि त्या त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी फोन केलं आहे आरोपी एकच आहे की अधिक आहे याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे त्याबद्दल आम्ही आत्ता सध्या माहिती देऊ शकत दे नाही पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा आरोपी घेतलेला दुसरा आरोपी साताऱ्या समजत आहे त्याबद्दल आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समजली आणि ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये आरोपी जो आहे ते मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती समोर आलेली आहे आणि याच्यातूनच ज्या महिला जिल्ह्या तिथून झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकांच्या ओळखीचे होते ते फिरायला जायचे ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते तेव्हा जे गुन्हेकर त्यांना यामध्ये मदत करायला होता तिथं बलत करायचा प्रयत्न झाला होता नाही सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे मेडिकल मेडिकल रिपोर्ट आपण मारिकरपर्यंत कसे पोहोचलं मारिकपर्यंत कसे पोहोचण कॅमेरे बंद होते त्यांनी कॅमेरे बंद केले हार्ड डिस्क गायब केले होते आणि कसे पोहोचतात तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं सीसीटीव्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते तर सी फुटेज नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले रस्त्यावरील बाकी सी सी टी व्ही तपासल्या असता आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना इंटरोगेट केले असता बरीचशी माहिती माहितीच्या उलगडायचा झालेला कोणत्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं ते आम्ही आपल्याला कळू कुठून घेत कुठून ताब्यात घेतून आरोपी बद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतली तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो त्यामुळं आम्ही दस्त्यावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला तो तुमच्याकडे जमा झाला मी त्यांनी जमा केला की त्या कसं काही गोष्टी आमच्या जे जसं रिकवरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क ते कम्प्युटरचे त्यांच्या आणि डी व्ही आर त्या सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही

त्याच्यात जे रिक्षा करतात त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नाश्ता करावं त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता पण ती गोष्ट त्यांनी रिक्षा ठेवलेली होती तिथून आम्ही तिथे पैसे कदाचित त्याच्याकडे असतील पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं त्याचा तपास आम्ही करत आहोत लवकरच सर त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही पण नेमकं असं कोणतं कारण म्हटलं की यापर्यंत म्हणजे पुन्हापर्यंत जात होत वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं